नमस्कार, मी कल्पना, maiworld या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज बिट्ट्या बनवत आहे. बिट्ट्या करायच्या आहेत आज. तर कमीत कमी वेळात जास्त जास्त जणांच्या जर करायच्या असतील आपल्याला, म्हणजे सात आठ लोक असतील तर बिट्ट्या करायला जास्त वेळ लागतो. तर कमीत कमी वेळात कशा करायच्या ते सांगते. दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि अर्धी वाटी रवा घेतला आहे, कारण गव्हाचं पीठ खूप बारीक आहे. आता त्यात गरम तेल टाकून चोळून घेऊया. तेल गरम असल्यामुळे थो थोडं चमच्याने मिक्स करायचं, नंतर हाताने चोळून घेऊया. मीठ घातलं, थोडंसं दही हवं होतं पण आज दही नाही त्यामुळे नाही घातलं. आणि ओवा घालते आहे. ओवा हातावर चोळून घालायचा म्हणजे चव छान येते. आणि आता पोळ्यांचं भिजवतो त्यापेक्षा थोडं घट्ट पीठ भिजवायचं. गोळ्याला तेल लावून दहा ते पंधरा मिनिट झाकून ठेवायचं आहे. तोपर्यंत आता मी मिरचीचा हिरव्या मिरचीचा ठेचा करायचा होता तो करून घेते. त्यासाठी मिरच्या भाजल्या, लसूण आणि मी कोथिंबीर, मीठ घालून मिक्सरमधून काढून घेते. आणि त्यात थोडं लिंबू पिळलं. लिंबू पिळलं की तिखटपणा कमी होतो. कणिक आता मुरली आहे छान, पंधरा वीस मिनिट झाले. आता त्याचे पाच सहा गोळे करून घेते. खूप जास्त जर आपल्याला बिट्ट्या करायच्या असतील ना तर त्या अशा प्रकारे जर केल्या तर एका वेळी वेळ कमी लागतो आणि एका वेळी होतात. उंडे गोल गोल लाटून घेतले आहे सगळे पाच सहा. आणि आता एका एकाला तेल लावून एका म एकावर एक असे ठेवायचे आहेत. ते तेल लावायचं आणि गोळा पोळी ठेवायची, पोळीसारखं लाटलं ते, आणि त्याची फोल्ड करून आपल्याला ते कुकरला लावायचं आहे. थोडं लाटून घेतलं आहे. कुकरच्या डब्याला तेल लावून त्यात ते ठेवलं. आणि आता तुरीचं वरण करायचं आहे तर तुरीची डाळ धुवून स्वच्छ धुवून घेतली आहे आणि एका वाटीला दोन वाट्या पाणी असं टाकून आता कुकरला डाळ लावते. आणि वरच्या डब्यात वरती मी दोन डबे केले आहेत ह्याच्यासाठी, बिट्ट्यांसाठी, तर दोन्ही डबे ठेवले आहेत कुकरमध्ये. आणि आता ते छान शिजले आहे. आता त्याचे काप करून ते थोड्या तेलात तळून घ्यायचे आहेत. शालो फ्राय करायचे आहे. छान कुरकुरीत अशा बिट्ट्या तयार होतात आणि बिट्टीला छान पापुद्रे पण आले आहेत.
काहीतरी
काहीतरी गोड. काय झालं, तिखट लागलं?
हो हो.
आता वरणाला फोडणी घालायची आहे. तेलात मोहरी घातली, दोन मिरच्या घातल्या, कढीपत्ता आणि लाल दोन मिरच्या घातल्या, टोमॅटो घातला आणि आता तिखट घालते आणि टोमॅटो थोडा मऊ झाला की डाळ घालते. टोमॅटो मऊ झाले आणि तुरीची डाळ घातली आहे. आता हवं तेवढं पाणी घालून आणि मीठ घालायचं आणि छान उकळी येऊ द्यायची. वरण तयार झालं की कोथिंबीर घालून सोबत मिरचीचा ठेचा, कच्ची मेथी, का काकडी, कांदा, थोडी उसळ आणि बिट्ट्या.
ये.
खूप भूक लागली? ये ताट वाढलाय मी.